शिवसेनेचे बाळू धानोरकर यांनी आमदारकी आणि पक्षातील पदाचा राजीनामा देत लोकसभेच्या मैदानात उतरण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर शिवसेना पक्षश्रेष्ठींनी तडकाफडकी निर्णय घेत संदीप गिऱ्हे आणि नितीन मत्ते यांच्याकडे जिल्हाप्रमुख पदाची जबाबदारी सोपवली. शहरातील ND hotel येथे मेळावा घेऊन जिल्ह्यातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांना युती धर्म पाळण्याचे आदेश संपर्क प्रमुख सुरेश सावंत यांनी दिला. मात्र आमदार बाळू धानोरकर यांच्या कार्यकाळात नियुक्त केलेल्या पदाधिकाऱ्यांना मेळाव्याचे निमंत्रण देण्याचे आयोजकांनी हेतू पुरस्सर टाळले. निमंत्रण नसल्याने मेळाव्याला जाण्याचा प्रश्नच उद्भवत नसल्याचे कार्यकर्त्यांचे व स्थानिक पदाधिकाऱ्यांचे म्हणणे आहे.
चंद्रपूर शहरात नवनियुक्त जे संपर्क प्रमुख आहे सुरेशजी सावंत त्यांचं आज आगमन झाला. आम्हाला याची कल्पना नव्हती. काल रात्री मी त्यांना फोन केला होता की असं असं साहेब तुमची नियुक्ती झाली आहे का? आणि झाली आहे माझी नियुक्ती आणि मी उद्या येणार आहे. पण जे नवीन जिल्हाप्रमुख पक्षाने नियुक्त केलं नितीन मत्ते आणि संदीप गिरे यांचा कोणताही आम्हाला मेसेज नाही, पदाधिकारीला कोणत्याही पदाधिकारीला मेसेज नाही. आणि मी शहराचा शहर प्रमुख या नात्याने मला तिथं बोलवलं असतं, पण मलाही कोणताही मेसेज नाही आहे. हां, आम्ही तिथं अनुपस्थित होतो.
मात्र मेळाव्याच्या काही वेळानंतर शहरातील स्थानिक पदाधिकाऱ्यांनी सावंत यांची भेट घेतली. मात्र शिवसेना नेत्यांकडून सारं काही आलबेल असल्याचे सांगितले जात असले तरी पदाधिकाऱ्यांमधील नाराजी दूर करण्यात अजूनही यश आलेले दिसत नाही. या मेळाव्याला माजी जिल्हाप्रमुख अजय स्वामी, दिलीप कपूर, दीपक दापके, कुसुम उदार, अजय वैरागडे यांच्यासह अनेक शिवसैनिक उपस्थित होते. मात्र माजी जिल्हाप्रमुख अनिल धानोरकर, सतीश भिवगडे, विद्यमान शहर प्रमुख मनोज पाल, जिल्हा महिला संघटिका भारती दुधानी, रमेश देशमुख, सुरेश पचारे यांनी अनुपस्थिती दर्शविल्याने शिवसेनेमधील अंतर्गत मतभेद उघड झाले आहे.
माननीय सुरेशजी सावंत, मी स्वतः आणि नितीन मत्ते आमची जिल्हा प्रमुख म्हणून आमच्या दोघांची आणि सुरेशजी सावंत यांची संपर्क म्हणून जिल्ह्याची नियुक्ती झाली. त्या अनुषंगाने सावंत साहेब चंद्रपूरच्या दौऱ्यावर आले असताना त्यांनी आम्हाला शॉर्ट टाईममध्ये मेसेज द्यायला सांगितला की आम्ही दौऱ्यावर येत आहोत. तर त्यानुसार आम्ही सगळ्या ग्रुपवरती आणि सगळ्या म्हणजे कार्यकर्त्या थ्रू एकमेकाला बातमी पाठवली का सगळे आज सावंत साहेब येऊन आले, तुम्ही सगळे साहेबांच्या स्वागतासाठी तुम्ही तिथे पोचा. त्या आता काही लोक बोलून आले का आम्हाला मेसेज मिळाला नाही किंवा आम्हाला बोलून आला नाही. आम्ही म्हणजे अतुऱ्या दृष्टी म्हणजे कोणती मीटिंग नव्हती आणि असं काही नाही, फक्त भेटीगाठीचा विषय होता, तर आम्ही भेटीगाठी घेतल्या आणि अशी मीटिंग संपली.
नाही, शिवसेना सपोर्ट म्हणजे युतीच झालेली आहे आणि ही युती भक्कम युती आहे आणि माननीय उद्धवसाहेब ठाकरे पक्षप्रमुख यांनी आदेशच दिलेला आहे, प्रत्येक महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिथे आमचे भाजपचे उमेदवार असतील तिथे शिवसेनेने पाठिंबा द्यायचा, तिथल्या कार्यकर्त्यांनी चांगलं काम करायचं आणि तिथले उमेदवार निवडून आणायचं. त्याच प्रमाणे भाजपच्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी आमचे उमेदवार निवडून आणायचं, असा युतीचा करारच झालेला आहे.
धानोरकर यांनी पक्ष सोडल्यामुळे काय परिणाम होईल?
काही परिणाम होणार नाही. गेले ते कावळे, राहिले ते मावळे.